पंकजाताई नाही जर आली तर सच्चा गेला. सचिन कोंडबा मुंडे असणार.
नेत्याचा पराभव, कार्यकर्त्यांची आत्महत्या. चार जून लोकसभा निवडणूक निकाल लागला आणि देशात सरकार स्थापन होण्याची तयारी असताना भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता येस्तार येथील रहिवासी सचिन कोंडीबा मुंडे यांनी अहमदपूर येलदरी बससमोर उडी घेतली. यात त्याचा चिरडून मृत्यू झाला आहे. झालेला घटनाक्रम असा की सचिन कोंडीबा मुंडे हा स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे यांच्या कन्या पंकजा गोपीनाथराव मुंडे यांचा कट्टर समर्थक आहे. निकाल लागण्या अगोदर सचिन कोंडीबा मुंडे यांनी सोशल मीडियावर एक व्हिडिओ टाकला होता. यात तो म्हणाला होता, पंकजाताई जर नाही आली तर सचा गेला. आणि चार जून रोजी लोकसभा निकाल लागला. यात महाराष्ट्रातील बीड जिल्ह्यातील लोकसभा निकाल हा अतिशय तटावटीचा निकाल होता. यात बीड जिल्ह्यातील राष्ट्रवादी शरद पवार गटाचे उमेदवार बजरंग अप्पा सोनवणे यांनी भारतीय जनता पार्टीच्या उमेदवार पंकजा गोपीनाथराव मुंडे यांचा पराभव केला आणि बीड लोकसभा मतदारसंघातून विजय मिळवला. हा निकाल ज्यावेळी लागला त्यावेळीपासून सचिन कोंडीबा मुंडे हा तणावग्रस्त आयुष्य जगत होता. हा पराभव सचिन यांच्या जिवारी लागला होता. त्यांनी अहमदपूर येलदरी बससमोर उडी घेऊन आत्महत्या केली आहे. सचिन कोंडीबा मुंडे हा पंकजाताई मुंडे यांचा समर्थक होता. तो अविवाहित असल्याने त्याचा त्याच्या पश्चात एक भाऊ आणि आई वडील आहेत. सचिन व्यवसायाने अल्पभूधारक शेतकरी होता. त्याला दोन एकर शेती होती. पंकजा मुंडे यांच्या पराभवाने एका तरुणाने आयुष्य संपवले जे या संपवले. या घटनेमुळे जिल्ह्यातील नागरिक हळहळ व्यक्त करीत आहेत.
मी दशरथ कोंडबा मुंडे मी दशरथ कोंडबा मुंडे माझा भाऊ सचिन मोठा वडील होता मला. चार पाच दिवस झालं पंकजाताई पडल्यामुळं त्यानं खायना पिना गेलं तर तानामध्येच राहू लागलो होतो. कवा बिन टायमाला न टायमाला येऊ लागलं, त्याला काय बहिणीचा ताण वाटला की त्यानं असं करीत राहिलो.
दुर्दैवी अंत झाला ही बातमी कळली, क्षणभर विश्वास बसला नाही आणि धक्का बसला. जेवढे म्हणून या राज्यामध्ये आणि देशामध्ये मुंडे बघतोय ते अठरा पगड समाजाचे, त्या सगळ्यांना शॉक बसला. खरं म्हणजे ही दुर्दैवी घटना व्हायला नको आहे. आता महाराजांना सांगितल्याप्रमाणे जन्म मृत्यू अटळ आहे, परंतु अशा पद्धतीचा मृत्यू येणं ही दुःखदायक आहे. मी ईश्वराला प्रार्थना करतो की सचिन मुंडेच्या आत्म्याला शांती मिळो आणि मुंडे कुटुंबियावर जे आघात झालेला आहे, दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे, त्या दुःखातून सावरण्याची शक्ती ईश्वर मुंडे कुटुंबियांना देवो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. थांबतो.